या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
मग तीच की सारखं आहे ग, खाली आपटून वर येते.
पाणी बघ तिथे येते तो. सोलापूर जिल्ह्याला पावसासाठी हाय अलर्ट म्हणून सांगितले. हे बघा, पहाटे चार वाजल्यापासून पाऊस आहे. किती पाऊस आहे. छान अशी कळी उमलेला. आता काय माहिती, ऊन पडलं तर उमलते. हे बघ, पावसाची थेंब किती सुंदर कळीवर आहे. ब्रह्मकमळाला कळी आली आहे बघ. इथं दोन आलेत. हे कुरवलीवरून आणलं होतं मी पान. ही फुलं आहेत कढीपत्त्याची. हे बघ, घट हा असा सुंदर उगवलाय बघा. दिवा तर आहे अजून. आज घालती गोकर्णेच्या फुलांची माळ, कारण पाऊस इतका पडतोय बाहेर जायलाच होत नाही काय फुलं ते आणायला. पाऊस पडतोय भरपूर आज पहाटे चार वाजल्यापासून. कडकण्याचं सकाळी मळलेलं आहे, गार पाण्यातच मळलेलं आहे. मी गरम पाण्यात नाही मळत. उद्या सातवी माळ म्हटलं घालावी कडकणी करून. तुम्ही काय मळलं आहे आता करायचं आहे. थंड पाण्यात अर्धा किलो गूळ मिक्स केलेला आहे खिसून आणि लगेच विरघळला आणि मळलं. एक भिजू घातलं, अर्धा एक तास भिजला, अर्धा तास. आता कडकणे करायचे.
बाहेर पण कुठं नाही जाता येत देवीलाही, भरपूर पाऊस पडतोय. आता कडकणे करून घेते. आमच्या इकडे बांगड्या, चार बांगड्या, पान, वेणी आणि पान, वेणी, बांगड्या आणि फणी एवढं करतात. हे आमच्यात असे सासूबाई वेणी, फणी, पान आणि बांगड्या असे बनवायचे. हे बनवून घेतले, आता मी तळून घेते. पाऊस किती जोरात यायला लागलाय बघा, ढगफुटी झाल्यासारखं. मी कडकने तळायला घेतले. मला वाटतंय आता बघा तीनला फक्त पाच दहा मिनिटच कमी आहेत. इतका मोठा पाऊस यायला लागलाय ना, खूप म्हणजे खूप मोठा पाऊस यायला लागलाय दुपारच्या वेळेस. गरम पाण्यात केलं की जास्तच कडक होतात, मी थंड पाण्यातच मळते मग. अशी सगळी करून घेते मी कडकणी. परत जोर वाढला अजून पावसाचा. दुपारी तीन वाजता पाऊस, तीन वाजलेत बरोबर, तीन वाजले ते बघा. पहाटे चार वाजल्यापासून पाऊस आहे. किती पाऊस आहे बघा. कडकणी झाली, भरपूर झाली, अशी टोपलं भर तळून झाली. गव्हाच्याच पिठाची कडकणी आवडते तर हो का, कशी कुरकुरीत झालीत, तेलकट नाहीत काय नाहीत.